शौर्य रणरागिनी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. जो कार्य करती भक्त जना ते नामाचा आपुला आप्त. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन नागपूर या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आज संपूर्ण देशभरातून समाज बांधव एकत्रित आले होते. या महासंमेलनाची ज्योत तेजोमय करण्यासाठी अनेक कार्यकर्ते आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण समाजासाठी अर्पण करीत आहे. उषाताई पोर, मिनलताई कुडाळकर, भरत कोळकर, संतोष मुळे, शर्मिलाताई खांडके, सुचिता महाडिक, शारदा मामी जवंजाळ, दिनकर पतंगे, तुकाराम खटावकर, अरविंद चांडवले, संगीता नाझरे, निलिमा पिसे, शशिकांत होमकर, धनश्री नाझरे, सुजाता वनारसे, उज्ज्वला गाते, अभय नाझरे आणि अनेक कार्यकर्ते या सर्वांनी एक अपूर्व परिश्रमाची गाथा घडवली आहे. गावोगावी फिरून समाजाच्या प्रत्येक स्तरात जाऊन जनमानसात महासंमेलनाची ज्वाला प्रज्वलित करण्याचे काम हे सर्वजण अविरत करत आहे. या कार्याचा सर्वात प्रेरणादायी पैलू म्हणजे 87 वर्षीय महिला परिषदेच्या अध्यक्षा व या महासंमेलनाच्या मार्गदर्शिका उषाताई पोर यांचा उत्साह. वयाच्या उत्तरार्धातही त्या खांद्याला खांदा लावून कार्यकर्त्यांबरोबर उभ्या आहेत. त्यांच्या पावलातील जोश, त्यांच्या नजरेतील तेज आणि त्यांच्या मनातील समाजासाठीची तळमळ ही तरुण पिढीसाठी खऱ्या अर्थाने दीपस्तंभ ठरत आहे. या कार्यकर्त्यांची धडपड ही फक्त एका सोहळ्यापुरती नाही, तर येणाऱ्या पिढीसाठी आदर्श निर्माण करण्याची शपथ आहे. संत नामदेव महाराजांच्या विचारांना विश्वपटलावर नेऊन समाजाला एकत्र आणण्याचे प्रयत्न निश्चितच भावी पिढीसाठी सुवर्ण इतिहास ठरतील. या कार्यकर्त्यांचे समर्पण, निष्ठा आणि अथक परिश्रम हे सर्व समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. हे सर्व एका कार्यक्रमाचे आयोजन नसून समाजाला न्याय, एकता आणि अभिमान मिळवून देण्याचे ध्येय आहे. या कार्यकर्त्यांकडून आपण सर्वांना प्रेरणा घ्यावी आणि समाजाचा प्रत्येक चळवळीत सक्रिय सहभाग नोंदवावा, हीच खरी त्यांना दिलेली खरी ताकद ठरेल. ईश्वर नामदेव धिरडे, मुख्य संयोजक. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.